द्या हो आम्हाला लग्नासाठी मुलगी, द्या हो आम्हाला लग्नासाठी मुलगी, नाही तर आम्ही कुवारे मरू. जय देवा जय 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 जय. नाही तर आम्ही कुवारे मरू. जय देवा जय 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 जय. जो तो म्हणतो पाहिजे नोकरीवाला, जो तो म्हणतो पाहिजे नोकरीवाला, प्रत्येकाला नोकरी आहे का सांगा, प्रत्येकाला नोकरी आहे का सांगा. पोरीचे वडील व्हा ना हो जागा, जय देवा जय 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 जय. पोरीचे वडील व्हा ना हो जागा, जय देवा जय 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 जय. देव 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 दिसेना, देव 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 दिसेना, असता तर का रे असा रुसला. देव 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 दिसेना, असता तर का रे असा रुसला. कवी रवींद्रा खरं बोलू लागला, जय देवा जय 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 जय. कवी रवींद्रा खरं सांगू लागला, जय देवा जय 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 जय. द्या हो आम्हाला लग्नासाठी मुलगी, द्या हो आम्हाला लग्नासाठी मुलगी, नाही तर आम्ही कुवारे मरू. जय देवा जय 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 जय. नाही तर आम्ही कुवारे मरू. जय देवा देव जय जय. तर पहा मंडळी, ज्यांना नोकरी आहे त्यांना तर मुलगी द्याच, पण जो शेतकरी आहे त्यांना सुद्धा मुलगी द्या, ज्याला व्यसन नाही त्याला मुलगी द्या. आणि हीच आमची या नाटिकेतून सांगण्याचा उपदेश आहे. धन्यवाद.